शाहू स्मारक भवन, दसरा चौक येथे आपल्याला राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या जीवनावरील काही शिल्प बघायला मिळत आहेत. त्यामध्ये विषय आहेत अखिल भारतीय शिक्षण परिषद खामगाव, शाहूपुरी मशीद बांधणी, कुराण अनुवाद सहाय्य, पॅलेस थिएटर, कलावंतांना राजाश्रय, साठमारी, राधानगरी धरण निर्मिती, महात्मा गांधी यांची भेट, रेल्वे स्टेशन उभारणी, फासेपारधी बांधवाची हितगुज, अखिल भारतीय कुणबी क्षत्रिय परिषद कानपूर, शाहू छत्रपतींची राजमुद्रा, राज्यारोहण सोहळा, विविध वसतिगृहांची निर्मिती, अस्पृश्यता निवारण, सत्यसुधारक हॉटेल आणि याशिवाय खूप इथे शिल्पे आपल्याला पाहायला मिळत आहेत. ही सर्व शिल्पे भिंतीवरील उठावाची शिल्पे आहेत. यामधून राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा जीवनपट बऱ्याचशा प्रमाणामध्ये आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. आपल्या संस्थानात सुधारणा करण्यासंबंधीची त्यांची तळमळ दिसून येते. त्यांचा व्यापक दृष्टिकोन लक्षात येतो. त्यांनी जीवनाच्या सर्व अंगांना गवसणी घातलेली दिसून येते. कोल्हापुरात येणाऱ्या प्रत्येकाने ही शिल्पे पाहिली पाहिजेत असे आवर्जून सांगावेसे वाटते. ही संकल्पना माननीय डॉक्टर जयसिंगराव पवार यांची आहे.